जोपर्यंत पाक व्याप्त काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात आहे तोपर्यंत या आतंकवादी कारवाया सुरूच राहतील त्यापेक्षा माजी भारत सरकारला व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे की त्यांनी पाकिस्तानला पाक व्याप्त काश्मीर सोडण्याबाबत सांगावे व देत नसतील तर पाकिस्तानच्या विरोधात थेट युद्ध पुकारावे असे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी लोणावळ्यात नगर परिषद शहर विकास आढावा बैठकीत व्यक्त केले पाहूया काय म्हणाले आठवले बदला घ्यायला पाहिजे काही आणि एका अर्थाने पाकिस्तानने आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी थेट येऊन टिकल हटल्यानंतर तिथे जवळजवळ तीन बुटीपेक्षा जास्त डोळूस तिथं या तीन चार वर्षात आलो आणि जम्मू काश्मीरची इकॉनॉमी डेव्हलप होत होती जम्मू काश्मीरच्या लोकांना रोजगार मिळत होता जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फुटत होता आणि जम्मू काश्मीरमध्ये जी निवडणूक झाली विधानसभे त्यामध्ये साठ टक्केपेक्षा जास्त मतदान झालं होतं ते सगळं आतंकवाद्यांना आणि पाकिस्तानला आवडलं देणार आणि भारत हा मजबूत होतो आहे आणि काश्मीरला इलाका जम्मूचा इलाका हा भारतासोबत आहे आणि ज्या ठिकाणचे मुस्लिम सळे हा आमच्यासोबत आहे त्या ठिकाणच्या मुस्लिमांनी आता तिथे जे झाल्यानंतर सतत अटल झोप त्या ठिकाणी समावेश आहे आणि असंख्य लोक शेकडो लोक महाराष्ट्रातून त्या ठिकाणी गेले होते ते सगळे वाचले ते सगळे आता परत देत आहे त्यामुळे महाराष्ट्र सरकारने सगळी सोयी केलेली आहे झालेली घटना अत्यंत गंभीर आहे त्यामुळं माझी सूचना भारत सरकारच्या वतीने माननीय नरेंद्र मोदी जे अत्यंत गंभीर आहे की सिरियस आहे त्यामुळं जो त्याप्रमाणे सजीव ट्राईक झाला होता अशा पद्धतीचा एखादा मोठा स्ट्राईक पाकिस्तानवरून असेल होक व्याप्त काश्मीर जोपर्यंत पाकिस्तानच्या भागामध्ये आहे तोपर्यंत अशा ॲक्टिव्हिटीज होऊन राहणार आहे कारण त्या बॉर्डरवरूनच बरेचसे आतंकवादी इंडियामध्ये जा भारतामध्ये त्याचा त्यांना रोखण्यासाठी मला असं वाटतं की पाकव्याप्त काश्मीरला ताब्यात घेण्यात त्यांचं आवश्यक आहे पाकिस्तानला सांगावं की पाकव्याप्त काश्मीर तुम्ही सोडा नाहीतर आम्ही युद्ध गेलेश्वर राहणार नाही आणि जर त्या ठिकाणी पाकिस्तानने जर व्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात दिला नाही तर पाकिस्तान दोघं युद्ध नक्कीच आवश्यक आहे पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात घेणं आवश्यक आहे त्यामुळे नक्की माननीय नरेंद्र मोदी सगळ्या लोकांना राहुल गांधी आणि सर्व विरोधकांची चर्चा झालेली आहे राजनाथ सिंग यांनी बैठक घेतलेली आहे आम्ही तर भाई यामध्ये दे अत्यंत ॲक्टिव्ह आहे ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन आले आणि आमचं सरकार जे आहे ते याबद्दल अत्यंत गंभीर आहे फक्त विरोधकांकडून हीच अपेक्षा आहे याच्यामध्ये राजकारण होऊ नका एवढा सगळा भारत देश हा आम्ही सगळे एक आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आम्हाला हे शिक्षण दिलेलं आहे की देशाची वेळ आल्यानंतर दहा धर्म भाषा फेरी ठेवून सर्वांनी देशासाठी बोल आले पाहिजे आणि म्हणूनच बाल बटालियन असली पाहिजे हा बाबासाहेब आलो होता बार बटालियन ही हिंदियन राज्यमध्ये आहे हो त्यामुळं सांगण्यास एवढाच आहे की या संबंधामध्ये नक्कीच सरकारने सगळे सरक आतंकवाद्यांचा पिशा केलेला आहे अनेक आतंकवाद्यांना सपोर्ट करण्याची गरज गोष्ट केलेली आहे पण जे मेन आतंकवादी आहेत ते अजून मी सापडलेलं आहे त्यांना घेण्याचा प्रयत्न आपल्या आर्मीचा आहे आणि लवकरच सापडतील पण सगळ्याच आतंकवाद्यांचा खात्मा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळं भारत सरकार आणि आमची आर्मी आमचे बी एस एफ सी आर पी एफ हे सगळे अत्यंत ॲक्टिव्ह आहे आणि लवकरच पाकिस्तानला नक्की करताना घेतला जाईल अशी मला माहितीचं आहे अशा ठळक गळामोळी पाहण्यासाठी एबी न्यूजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद